माझं निवेदन येत आहे. मला 2014 साली महाराष्ट्र शासनाने जमीन पसंत करण्यासाठी 2 एकर आतापर्यंत मला त्याचा ताबा मिळाला नाही.
आता ह्याच्यात गडबड करू नका.
ताईंना माहीत आहे वारंवार.
मी आता हे ह्याचा पाठपुरावा करते व्यवस्थित. तुमचा फोन नंबर लिहून द्या दादा.
फोन नंबर
हिंदीन तो हिनांजर होतो.
93.
मोहोळमध्ये कुठल्या नेत्यांकडे वगैरे हा मुद्दा मांडला होता आणि समाधान झाले असं झाले का?
मांडून बघितला, कोणी माझी दाल फिर्याद कोणी घेत नाहीत. देतो बोलतेत, फक्त देतो बोलतेत.
आता इथे आलात तर प्रणितीताईंची सभा झालेली आहे. या ठिकाणी काय अपेक्षा घेऊन आलेला आहे?
मला फक्त माझं पत्र प्रणिती ताईंना द्यायचं आहे त्यांच्या हाती.
नूतन खासदार प्रणिती शिंदे यांची सभा संपन्न झालेली आहे आणि या ठिकाणी सभेच्या बाहेर या ठिकाणी काही नागरिक निवेदन घेऊन आलेले आहेत.
अपंग.
अपंग व्यक्ती आहेत. त्यांचा नेमका मुद्दा काय आहे आणि विषय काय आहे आपण जाणून घेऊयात. नाव काय आपलं?
गोपीनाथ श्रीपती पवार.
बरं, काय मुद्दा आहे तुमचा?
मला 469/469/2 गटा जमिनीची गटाची मंजुरी दिलेली असून आतापर्यंत मला फक्त ताबा दिलेला नाही. मला माझ्या 2 एकर.
किती एकर शेत होते? किती एकर?
त्या जमिनीचा मला फक्त ताबा मिळाला, एवढी माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे.
हा मुद्दा किती वर्ष कधीपासून?
2014 पासून चालू आहे. आम्हाला गेडाम साहेबांनी मंजुरी दिलेली होती. आतापर्यंत 2-3 कलेक्टर साहेब बदलून गेले तरी माझी दाद फिर्याद कोणीच घेतलेली नाही.
तुम्ही मोहोळमध्ये राहताय. मोहोळ अश्रू खरं तर या ठिकाणी बघू शकताय की अश्रू डोळ्यात आहेत, पण तुम्हाला थांबवतो. मोहोळमध्ये कुठल्या नेत्यांकडे वगैरे हा मुद्दा मांडला होता आणि समाधान झाले असं झाले का?
मांडून बघितला, कोणी माझी दाल फिर्याद कोणी घेत नाहीत. देतो बोलतेत, फक्त देतो बोलतेत.
आता इथे आलात तर प्रणितीताईंची सभा झालेली आहे. या ठिकाणी काय अपेक्षा घेऊन आलेला आहे?
मला फक्त माझं पत्र प्रणिती ताईंना द्यायचं आहे त्यांच्या हाती, एवढी माझी इच्छा आहे. लास्ट नाही तर मी आता आत्महत्याचा आमरण उपोषण करणार आहे. मी अर्धनग्न आमरण उपोषण करणार आहे तहसीलदारांच्या कार्यालयासमोर.
तुम्हाला अपेक्षा आहे ताई हा मुद्दा घेऊन
ताईने हा मुद्दा माझा मांडावा आणि माझ्या जमिनीचा ताबा मला देण्याचं सहकार्य करावं, एवढी माझी फक्त अपेक्षा आहे.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघू शकताय की प्रणिती शिंदे यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि हा व्यक्ती खरं तर अपंग व्यक्ती यांनी आपलं निवेदन घेऊन आलेले आहे. 2014 पासून जो आपला जमिनीचा मुद्दा प्रलंबित होता, खरं तर 2014 पासून याचा वारंवार प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी असेपर्यंत हा मुद्दा तसाच राहिलेला या ठिकाणी दिसून येतोय. खरं तर
परंतु ताबापत्र दिलेलं नाही.
निश्चितपणे त्यांनी मंजुरी देऊन ताबापत्र त्यांचं काम झालेलं नाही. अतिशय भावनाविवश या ठिकाणी हे झालेले आहेत आणि यांचं काम हे प्रणिती शिंदे यांच्याकडे घेऊन आलेले आहेत आणि मोठ्या अपेक्षेनं ताई हे काम करतील असं त्यांना वाटतील.
अशी अपेक्षा आहे.
करतील ना?
ताई फक्त माझे काम करणार एवढी माझी 100% अपेक्षा आहे आणि करणारच आहेत. आणि आणि करावं माझं काम, फक्त अपंगाची माझी कळकळीची विनंती आहे.
निश्चित. बघू शकताय की अतिशय विश्वासाने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी प्रणिती शिंदे येतील आणि त्यांना निवेदन देणार आहेत. आपण पाहतोय Solapur Times, camera person वैभवसह विजय पुजारी, मोहोळ, Solapur Times, Mohol.